पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडून आषाढी एकादशीच्या शुभेच्छा देण्यात आल्या. ट्विट करत पंतप्रधान मोदींनी शुभेच्छा दिल्यात. आषाढी एकादशीच्या या पवित्र दिनाच्या मनोभावे शुभेच्छा. आपल्यावर विठ्ठलाचे आशीर्वाद कायम राहावे हीच प्रार्थना असं म्हणत यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ट्विट करत आज राज्यातील जनतेला शुभेच्छा दिलेल्या आहेत. आपल्याला आनंदी आणि समृद्धिमय समाजासाठी मार्गदर्शन करत राहू, आपणही गरीब आणि वंचितांची सेवा करत राहूया असं ते म्हणाले. तर त्यांचा ट्विट आपण सध्या पाहतोय. आषाढी एकादशीच्या या पवित्र दिनाच्या मनोभावे शुभेच्छा. आपल्यावर विठ्ठलाचे आशीर्वाद कायम राहोत हीच प्रार्थना. भगवान विठ्ठल आपल्याला आनंदी आणि समृद्धिमय समाजासाठी मार्गदर्शन करत राहो आणि आपणही गरीब आणि वंचितांची सेवा करत राहूया.